Big Boss मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर अक्षय कुमारनं घरातला खिलाडी कोण असं अभिजितला विचारताच त्यानं निकीचं नाव घेतलं होतं. पण अभिजितने खरं तर अंकिताचं नाव घ्यायला हवं होतं असं धनंजय पोवारला वाटतं. तर अंकितालाही वाटतंय की आपलंच नाणं खोटं आहे आणि त्यामुळे अभिजितने घेतलेलं निकीचं नाव त्यांच्याच ग्रुपमधील सदस्यांना आता खटकायला लागलंय. बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये आजच्या भागात डीपी म्हणतोय निकीचा दरारा, तिला खिलाडी हा टॅगही मिळालाय. त्यानंतर अंकिता म्हणते की निकीनेच अभिजितला खिलाडी हा टॅग दिलाय, आपलंच नाणं खोटं म्हटल्यावर काय? त्यावर डीपी म्हणतो की अभिजितलाही डोकं हवं, त्याने अंकितालाच द्यायला हवं होतं, अंकिता पहिली कॅप्टन झालीय. डीपी पुढे म्हणतो की अंकिताला खिलाडी म्हणून कोणीही मान्य केलं असतं. यावर पॅडी म्हणतो जाऊ देत, तरीही जपायचं आहे त्याला. तर पॅडी म्हणतो की तुम्हाला अजूनही असंच वाटतं का? पुढे अंकिता म्हणते की अभिजित एक मोठा शो जिंकून आलाय आणि त्यामुळे त्याच्या आतमध्ये असुरक्षितता आहे, त्याला इथून काहीतरी जिंकून जायचंय, त्याला पुढे यायचंय. त्यावर पॅडी म्हणतो की त्याला इतक्या वर्षांनी ही संधी मिळाली आहे, त्यामुळे आता अभिजीतचा नक्की गेम प्लॅन काय आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना बिग बॉसचा नवा एपिसोड पाहावाच लागेल. पण तुम्हाला काय वाटतं, अभिजित डोक्याने खेळतोय का? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.